आज बाजीला आणि राधाला चालवायचं छकड्याला, त्या तयारीतच होतो. तर बरं आमचे बंधुराज म्हणले सकाळी उठल्या उठल्या खालतं जाऊन चहा देऊन ये जा, खालतं तोडा आले तिकडं. आता त्यासनी चहा द्यायला निघालो. थंड भरपूर पडल्यामुळे मोठी गाडी घेतल्या. भैया आला असेल इथं, भैयाच्या मागे तो गाडी आला. आणि माळाला पण जायचा, माळाला पण जायचं आहे, कारण की बघा इकडं पण तोड आल्या आणि जोड बाहेर काढलाय रायबा आणि बाजी. आणि इकडं पण तोड आले, हे बघा इकडं आले तीन चार दिवस झाले तोड. त्यात आता माळाला पण तोड आल्या आजच. मग आता जाऊन तिथले आम्हाला सबलाईन काढायचे, कारण की सबलाईन पुरलेली आम्ही तिथं ठिबकची, ते जाऊन आता काढली पाहिजे. आता इकडं चहा देऊन आता बाजीला आणि हिला राधाला आधी चालवायचं. पहिल्यांदाच राधाला बैलाबरोबर झोपणार आहे, बघा कसं कसं होतंय. चला तर म्हटलं आधी ही किरकोळ काम करून घेऊया, चहा वगैरे. इथं आंध्रेत आणि चहा घेऊन यायचा आहे. माळाला काय हे बंधुराज घेऊन गेलाय चहा त्यासनी गाडी. चला तर आलो आता इथं चहा आणि बिस्किटचे पुढे आणले त्यासनी. बाबा आली आता संपत आले तोड. आता इथं संपली की वरच्या उसात घालायचे, इथं आहे वर पण उसानी. तर ऊस संपत आला आता, एवढाच राहिला टावका. मग आता ही म्हणते ते इथला ऊस झाला की लगेच इथं ऊस दिसतो काय समोर, ह्यात तोड घालणार आहेत उद्याच्याला, लागला की पण ऊस जाणार आहे. चला आता माळाला जायचं आहे सबलाईन काढायला. माळाला पण तोड आल्या, त्यासनी चहा दिलाय. ओ किटलीने आले तू माग, चहाची किटली आला मागे तू. मग काय डोकं चाललं ना, आधी सबलाईन काढून घेऊ का आधी बाजीला आणि राधाला चालूया. चला तिथे गेलो भैयाजवळ गेलो, भैया काय भैया म्हणतोय दोघातलं. आधी मी माझ्या मते आधी सबलाईन काढली म्हणजे आपलं त्यासनी ऊस तोडाय बरं पडेल. तर भैया म्हणणार आधी बाजीला आणि राधाला चालूया, मग सबलाईन काढायला जाऊया. गेल्यावर कळते आता वस्तीजवळ. पहिल्यांदाच राधाला झोपणारा बैलाबरोबर त्यांनी झोपल्या ना, राधाला झोपलेली त्यांनी, परंतु एवढे नाही आपल्या भागात, ह्या म्हणजे ह्या भागात आमच्या भागात जसे झोपतील सारखे तसं नाही. त्यांच्या तिकडे घोडे घोडीच असतील, घोड्यांचा छकडा असतो फक्त.
आणि हो, एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, मी जो व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे माझा नवीन नंबर आहे, पर्सनल नंबर माझा वेगळाच आहे. त्या नवीन नंबरवरती भरपूर मेसेज आले तुम्हाला खाद्याविषयी. फक्त एक तेवढा एक दोन दिवस फक्त जाऊ दे, मी सगळ्यांनी कॉल करणार आहे, कारण की इथं तोड आल्यामुळे सगळीकडं खूप धावपळ होत्या, भरपूर धावपळ होते. त्यामुळे म्हटलं नाहीतर आज संध्याकाळीच फोन लावतो सगळ्यांनी, ज्यांच्या ज्यांचे मेसेज आले सगळ्यांनी फोन लावतो मी आज संध्याकाळी. आणि काय काहींचं मी फोन रिसिव्ह पण केलेला नाहीत काल, कारण काल लयच म्हणजे गडबड होती. भाच्याचा वाढदिवस पण होता काल, शिराळमध्ये गेलेलो. चालते, चला आता बाहेरजवळ जाऊया. तर आलो आता वस्तीजवळ आणि बाबा बाजी शेट कसं बसलेत खाली निवांत उन्हाला. आणि इकडे बघा Rayba शेट खाली बसत नाही अजिबात, बाहेर असलं की शेडत गेला की लगेच बसतो. त्याला लागते मऊ माती. आता हे तोडीमुळे थांबले, नाही ते माती वगैरे आणली त्याच्यासाठी खाली टाकायला. आणि तोड आले इथं आत्ता शीतपर्यंत गेली ती, अजून भरपूर खाली जायचं आहे त्यासाठी. ह्यातल्या आणि पायपा काढायच्या सबलाईन सबलाईन काढल्या एका पाटक्यातली, ठेबूच्या पायपा काढायच्या राहिल्या एकातल्या. बाजी काय झालं रे? बाजी मागा निवांत बसला. आणि आपली राधा कशी आहे राधा? काय ग राधा, लय शांत आहे, काय करत नाही. चला आज पहिल्यांदाच तुम्हाला झोपायचं आहे बाजी स बाजीबरोबर, कारण की बाजी आपला जवळजवळ पंधरा दिवस झालं व्यायाम नाही काय नाही, एका जागेवर बसून आहे. हो का, कसली दिसते चिकनी चिकनी. आणि राधा दुसरी राधा आहे, तिला पण बाहेर काढायची. खरं आता ऊस वगैरे सगळे गेलं की इथलं सगळं पसारा बिसारा काढणार आम्ही आणि मग तिला बाहेर काढणार आहे. आणि या मॅडम केव्हाही येऊ शकते. हे गेलं बघा, बघा ही राधा बाळा, बघा ही राधा, हिला पण बाहेर काढायची आता. आणि राधाची मम्मी, हिला आता ही ऊस गेलं मला वाटतं अजून तीन चार दिवस लागतील ऊस जायला. हे फड पेटवला की मग मॅडमनी बाहेर काढायचं दररोज, हो का नाही का? तर भैया लागला ही बघ, हिच्यामुळं या मिंकीमुळे हिला आत ठेवल्या. मिंकी सारखी मागं लागते. पहिले मिंकी बारकी होती तेव्हा ही मिंकीच्या मागं लागायची चावायसारखी.
भैया शीट लागली मॅट व्हायला. भैया काय करायचं, चालवायचं नव्ह का? हे काढ कडे काढ. हा झोपे मी काय म्हणतोय ते सबलान काढून झोपे काय माळाला तोड आले रे.
चालतंय.
इकडची पुरली ती आपण गावात आणलं का? आंबल्या पाणी लावतो तिथं रे. ते सबलान काढ्या मग लगेच झोपा येऊ इकडं. मग जरा ऊन पण पडेल. मग येऊ जाऊ घरात लगेच, घरात येऊ जाऊ का लगेच? आपलं विक्रम पाटील काय म्हणलं म्हशीला तुझ्या?
मित्र मशीनात गेले चला नीट लावू द्या तीन ते पाच तास
हा मग तापामुळे झालं काय?
तापामुळे झाले म्हणजे आता कमी येतं का बघ.
गारट्यात आहे काय?
हा नाही केलं तर नाही पण गार लागते उतरायला मोकळं आहे.
गारट्यात आहे. हा अरे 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 इथं पाईप निघाले पाहिजे. होय
तर मग तुम्ही पाणी का निघाला त्याला
त्याला कोळवा याचा आहे बोंबलं किती ट्रॅक्टरवाला हे बघ पाणी साठलं पाहिजे.
कालच नाही काय काल पण पाणी होतं.
हे दलदल बंद करायला याला का काही तेवढं ऊस गेला तेवढं बघ गौंडी वाटल्यास बाहेरचं बघ आपल्या गावातलं सोडून. माझं झालं लय राखाडलं काम. हे ऊस कोळवा याचा आहे. हे दलदलीमुळे एवढा भाग आलेला नाही ऊसाचा. त्या या पायपा खालच्या पाटक्याला वर घ्यायचे ना अजून
काय पाच
पाच
लाईन काढायची
याला लागू टाकायचे. हे एकदा याचा कांडका एकदा मिटव्या, एकदा कोळवलं की विषय संपला म्हणजे आपल्याला तिकडे फाटीच्या मागं लागाय बरं. पायपा ह्या चेक केल्या पाहिजे. बायकांनी भांगायला कापले खुरपी बिरपी लागलीत काय काय ठिकाणी.
लागली
सरी सरी चेक करायची परत. बरं बरं चल मी येतो लगेच घरात आलो की लगेच माळाला जाऊया. साबण तेवढी काढ साईडला. आणि परत मग या साहेबासनी झोप्या मला सांगितलंस काय?
कमी आलं म्हणा केस कापून.
येतो म्हणला ना का मग तवर आपली साबण होईल काढू. केस कापाय पण लागा वेळ नाही. ए मिंके काय ग चपाती बी आलो घेऊन बाळा. चला माळाला जातो आता. आधी घरात नेतो जरा कॉफी पिऊन. कॉफी पिल्याशिवाय मला काय सुचत नाही. उठलं की सकाळी उठले उठले मी पितो आधी लिंबू पाणी एक ग्लास, त्यानंतर कॉफी, त्यानंतर व्यायाम. बाजी ओ बाजी निवांत झोपलाय जा. हां इकडे बघा येतो येतो पिल्ल्या येतोय तुझ्याकडे येतोय. आलो तू बघ.
परवा दिवशी चालली छान, चालला की लगेच फिगरमध्ये येतो, व्यायाममध्ये असला की. हे बघा हो, कसं दिसतं लगेच येतो असं फिगरमध्ये साहेब. काय गैनं कसलं चाटले रे तुला, हे बघ की. हा तुझ्या मम्मीनं लयच चाटले वाटतं तुला. ए पिल्या, माझं पिलू आहे पिलू. आणि दोघांना आमचे असं खेळ असतील सारखं. मी असं बसतो त्याला असा. काय रे? होय तर बाजा लागला पळायलाच. बाजी शेठ तुला काही पळायला लागली बाज्या. चल चल, चल, चल.
मागणी गेली तिकडे.
भैया कुत्रा आले मागणं, मिंकीत वर गेल्या मागणं. काय एक बॉम्ब आहे. होय होय आले चकड्याच्या मागणे.
येणार का नाही?
अरे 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 अरे.
बाजी त्याच बंगल्यात का शिरतोय सर? हा.
त्याचं बंगल्यात आता आणि ह्या बंगल्यात निघालेला बघा बाजी. काय तुझं त्या बंगल्यात आहे काय कळना. जरा सूर बसच तर थांबा जरा. तर आता बाजी लागलाय सुराला. गोडीवर पहिलंच फेरा असं असेल ते चालणं.
चाल ना गोडी संग चालवत होती पलूस तर म्हणून एवढा फोटो.
हा होय हो.
आज आज गाडी हलती ती. जो आता सामान कर गोडी वाट लागल्या. हा. चल.
हा आता लागलाय बघ सुराला बाजी. हो तिरक तिरक तिरक. इकडं ग्राउंडवर घ्या रे. अगो लोक पळाय बघ तू भाज्या.
हॅलो हॅलो अड्या बैल ताळा होतोय रे, लय पळवू नको.
लगेच गोडा रे झोपा लगेच टाकाय बघ तू भाजी.
जाऊन देत नाही लगेच लागा म्हणला की ओढून घेतल्या.
गोडी नाव का?
हो आता बाजाला ते जाऊन देणार बघितलं का?
होय हो का.
हो डांबा चालली टाका.
भाजीला आणलाय कॉलेजवर. नक्याला मोबाईल म्हणून म्हणजे डांबर नको पळवायला, कॉलेजवर घेतला त्याला. आता ते चार रॉड मारतो हेच. एक नंबर. हा जाऊ दे अशी का तर तू बघा. तर आता बाजीला चाललाय चालवायचा. तीन चार रॉड मारणार आहे बाजीला. व्यायाम पाहिजे बाजीला, व्यायाम कमी पडला या पंधरा दिवसात.
थांब थांब, शिस्तीत घे, तिकडे जाणार अशी. हा अशी घे, तिकडे इकडे दोन तीन राऊंड मारायचं. बघा बाबा बाजी शेट आपले तीन राऊंड मारायचे, तीन. हा बाजीला उजवी चालवला आता. सगळेजण म्हणले ते डावी झोपून बघा कसं चालतोय. आता डावी झोपायचं
बर बर लावा आणि एकदा बघ बरं अं, तुला हम्म.
राहता
अं, थांब जरा गोड झोपायला लागले त्या बाहेर संग.
आणि बाजीला तो डावी झोपायचा आहे. पहिल्यांदाच झोपणार आम्ही, बघा कसं चालतं.
हा हा
तर पहिल्यांदा उजवी झोपलेला बाजीला, आज पहिल्यांदाच डावी झोपतोय आम्ही.
वट जरा थोडं जरा जरा
बघा कसं चालतोय आता. पहिल्यांदाच डावी झोपलाय हो बस.
नाही ते घातलं तोंडात त्यामुळे काय.
बघा आता डावी कसं चालते ते. चाल बाबा व्यवस्थित, डावी तरी पुढ. त्यानं लय वाटले बाया इकडं येसन यानं त्याला ताणच पडणार नाही.
हा त्यात नाही मारा बघ तुझी.
तोंड बाहेर बरोबर.
हां हे असं पाहिजे बघ.
मूर्ती नाही रे, त्यामुळे काय कळून.
शिरा फुगल्या लगेच मोकळाच पळून.
गाडी
हे बघा शिरा,
दमत नाही ती, दमत नाही ती. होय की, पण अजिबात आवाज नाही. ती बारकं जायचं बात्र बोंबलत होतं सारखं.
हे राहता
अरे बरं का.
शेटला पहिल्यांदा झोपलाय डावी, बायांना धरलाय पुढं. डावी चांगला चालतोय लागलो. हा काय माहित काय का आपल्यालाच काय कळना झालं हे जण भानगड काय आहे.
त्याला काय कळणार आपल्याला. अवघड आहे बाबा.
झालं कामा या कॉर्नरला कळत आलं का आलं का भैया आला काय डावी चालते. तर विषय असा झालाय, बाजी शेट लागलाय, आला आला का पोर आली बार, बाजी शेट लागलाय, डावी पळाय चांगला आहे का.
अरे पोराने.
बहुतेक डावी कडाका हा इथनं पुढं पेर दिलं कळतं घ्या.
आईला अवघड झाले का. अजिबात खेळ पडल्या नाही, खेळू बबल्या खेळू पडल्या ना अजिबात. बहुतेक डावी साहेब उजवी दमला वाटतं पळून पळून. आता डावी वालाय पोर आहेत काय? हा
ए, जरा अलीकडे आत नाही लगेच झाला ह्यो.
भैया काय झालं विषय?
उजवीनं कटाळा आहे बहुतेक.
उजवीनं वैतागला म्हणजे आमचा फेस पाडला उजवीनं, अजिबात गडी चाला तयार नाही. डावी झोपलो एका लाईनीत असं करत होता.
हो, पहिला डावीनं असा करत होता. हा, आता उजवीनं.
ती मधून काढ नागपुरीत वर वडीस नाही.
आता उजवीनं एका रेषेत आलाय,
असू दे, असू दे.
असू दे, असू दे.
एका रेषेत आला उजवीनं, हे डावीनं उजवीनं <laughs> उजवीच बिन असले बहुतेक. तर बबलू ड्रायव्हर म्हणत होता ना डावी झोप्या. हा
बाया म्हणलेलं जाताना झोप्या डाव्या.
असं आता फेर उद्याच्याला कळ
इथं पण झोपाय नव्हता, आता म्हटलं झोप्यास काय बघ एक.
ना. आता बघितलं की एका ह्याच्यात चालत होता. हा ठेका पण धरतोय नाही, ठेका पण धरतोय आता.
ए, बैल
बरं चला घेऊया बाहेर, पोर आली आयला गाडी लावलेला गाडी.
असू दे, चल चल.
चला
बैल ओढून धरतो.
म्हणजे आता डावीन फेर देऊया काय? आईला भाजी भाजी का आधी सांगितलं असतंच मी डावी झोप डावी पाळणार आहे. हा
मला हान. हळूहळू. ए, साईडला काय येत नाही इकडे? हा?
असा ठेका पाहिजे ना रे.
हो, हा.
हो हो.
हो, हो, हो. कसा थांबलाय. हो हो.
बारके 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 सुटे.
थांबला बघ, याला गाडी अशी गेला इथं मारायचं नाही पण काय पिल्ल्या. होय होय होय. आता एक आपलं सबस्क्रायबर फॅमिली येऊन गेलो. पिल्ल्या काय झालं, काय झालंय? बाज कुठे गेला? बाज कुठे गेलाय?